हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, दिवाळी जवळ आले, म्हणजेच आता 20 तारखेला दिवाळी, सोमवारी पहिली आंघोळ आहे. आणि त्याचबरोबर आहे ना बघा, आपल्याला दिवाळीसाठी जी साहित्य लागतं ना सगळं, ते आपण दुकानातून विकत सामान आणतो. आणि त्याचबरोबर बेसन पीठ पण लागतं, जी की आपल्याला लाडू बनवण्यासाठी आणि शेव चिवड्यात टाकण्यासाठी ती डाळ बनवतो ना त्याच्यासाठी. तर म्हणलं विकत आणण्यापेक्षा आपलं घरचं हरभरा आहेत, हरभरं भिजवत मस्त असं खड वाळवावतं आणि म्हणजे वाळलं खड आणि चांगलं मस्त असं दळून त्यांना आणावतं, डाळ वगैरे करून. डाळ पण लागते पोळ्यांना. जर फिल्टरच्या पाण्यात शिजायला घातलं तर मस्त अशी याची पण डाळ शिजते बघा आपल्या घरच्या हरभऱ्यांची. तर म्हणलं घरचंच हरभरा येतं तर त्याचा उपयोग करावं म्हणलं, असंच नाही का जी घरात ठेवून राहायचं. तर मी मागच्या 4-5 दिवसात आहे ना हरभरा भिजवलं, मस्त असं वाळवून घेतलं आणि आज दळायला घेतलेत बघा हरभरा. म्हणलं एक एक काम करून घ्यावं. तर मागच्या 2 दिवसात मी भिगवणला गेलते कार्यक्रमासाठी, तिथून तसंच बारामतीला गेले. बारामतीला एक रात्र राहिले. काल मी घरी आले, आल्यावरती बाजार वगैरे केला, कारण आहे ना काल बुधवार होता आणि काल आमच्या गावचा बाजार असतो जिंतीचा, तर बाजारही केला. आणि आत्ता म्हणलं सकाळ सकाळ आपलं डाळ भरून घ्यावं. मस्त असं वारं सुटलंय बघा, वाऱ्यात चांगली उपणून घ्यायची. इकडे बघा तुम्ही बघू शकता, इथं मस्त असं वारं सुटलंय बाहेर. तर तिथं न्यायची पटांगणात आणि चटई खाली टाकून उपणून घ्यायची. तर आत्ता सध्या ना मी सकाळ सकाळ काय केलं, आपल्या इथं ना जातं नाही बघा, म्हणजे जी डाळ दळतो ना भरडतो ना जात्यावरती भरडते बघा. पहिलं जाते असायचे, आजकाल जाते जरा बुडत चालले, तर प्रत्येकाच्या घरी नसते, कदाचित कुठंतरी असते. तसंच माझ्या पण घरी नाही, मी शेजारच्या ताईंकडनं जातं घेऊन आले सकाळी. आणि इथं बघा डाळ अशी मस्त अशी दळायला घेतलेली आहे. आणि ही याला नाही खुटा नव्हता तर दाजींनी खुटा बनवून दिला याच्या आतला पण आणि ही पण. आणि मस्त असं इथं खाली पोतं टाकलंय, कारण फक्त चटईवरतीच ना ही चटई आहे ना त्याच्यावरती फक्त असं ही जातं ना इकडं तिकडं सरतं, थांबत नाही जागेवरती, म्हणजे त्याच्यामुळं मी हे पोतं टाकलेलं आहे. तर पोतं टाकले तर मस्त असं मला हे दळता येते बघा. हे असं याच्यात असं हे हरभरा घेतले तिकडं मी आणि टाकलं की मस्त असं होतंय दळून. एका हाताने हरभरा टाकायचं आणि एका हाताने ही फिरवायचं जातं असं असं की बघा मस्त अशी डाळ पडते इथं, दिसते का? ही साईडला घेते थोडं, इथंही पातेल्यात दळून ठेवले एवढे मी. बघा कशी डाळ झाली, चांगली झाली बघा डाळ, मस्त अशी डाळ झाली. तर याच्यातली निम्मी डाळ दळून आणायची, बेसन पीठ बनवून आपल्या डाळीसाठी याच्यासाठी काय म्हणतात त्याला, शेव चिवड्या टाकायला, शेव काढण्यासाठी आणि लाडू बनवायला लाडूच्या ह्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी आहे ना लाडूसाठी विकतचं पण आणावं लागेल बेसन पीठ, कारण आहे ना याच डाळीने फक्त म्हणलं तर असं निबारा निबारा असं म्हणजे नाही का आपण बेसनची पोळी करतो किंवा भजी बनवतो ना तर मऊ अशी लुसलुशीत होत नाही, तर जरा निबार दाखवते. त्याच्यामुळे याच्यात लाडूसाठी ना त्या दुकानचं पण बेसन पीठ टाकायचं आहे बघा. हे हाताने चुरगळलं तरी मस्त असं होतंय, डाळ निघते याच्यातनं. हे बघा चांगली डाळ निघते. आता ना याच्यात आहे ना मी हे भरलेलं आहे, बघू आता इथं डाळ पडते कशी बघा, दिसते का तुम्हाला कशी डाळ. ही जरा ना असं हळूने फिरवावं लागतंय, जर पटपट फिरवलं ना तर एकदम ती भुगा होतोय, अशी आग केली डाळ निघत नाही. अशी ही जशी निघली आहे ना अशी आग केली डाळ निघत नाही बघा. जर लय पटपट फिरवलं ना तर एकदमच त्या डाळीचं नाही का बरीच फुटते आणि बारीक भुगा होतोय. त्याच्यामुळे एकदम दमाने असं फिरवावं लागतं बघा जरा, मग ती डाळ पडते. स्लोली स्लोली चाललंय हा. मस्त अशी डाळ झाली, उकडून जात्याच्या बाजूने पडलेली आहे. आणि अजून ही एवढं आणि अजून याच्यात पण आहे बघा, ही एवढं मला दळून काढायचंय. तर आता मी एकटीच बसली इथं दळत, दाजी पण गेलेत गावात. जी की आपल्याला बघा आता दिवाळी जवळ आली, लाईट नसते आपल्या रानात, लाईट 8 तासच असते, 3 फ्यूज फक्त, सिंगल फ्यूज काय नसते. त्याच्यासाठी दाजींचा आज महिना झालं, महिना नाही महिना, हा महिना झालंच असेल की नाही का इकडं तिकडं सरपंचाला सांग की लाईट नाही बाबा, आम्हाला सिंगल फ्यूज पाहिजे, हाय ही पण बंद केली नाही ते त्याच्यात हे कागदपत्र आण ते कागदपत्र आण, कारण सिंगल फ्यूजची डीपी घ्यायची आपल्याला. त्याच्यामुळे दाजींची पळापळी चालली बघा. तर दाजी गावात गेले त्याच्यासाठी आता, आणि मी एकटीच बसली इथं हरभरा दळत. दाजींनी मला हे सगळं नीटनाटकं व्यवस्थित करून दिलं आणि गावात गेलेत, म्हणलेत बस आता तू डाळ कर. तर मी ही डाळ मस्त अशी करून घेणार आहे. हे बघा तुम्ही पण कधी अशी म्हणजे जी माझ्या शेतकरी भाऊ बहिणी आहेत त्यांच्या घरी नक्कीच ही अशी डाळ होत असेल, बनवत असताना हरभरा भिजवून, कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी स्वतःची घरचीच डाळ आणि बेसन स्वतःचंच घरचंच बनवतात असतं या, त्याच्यामुळं असते. पण ज्यांच्याकडं नाही त्यांनी नक्की सांगा तुम्ही कधी अशी डाळ बनवलेली बघितली आहे का आणि बनवली आहे का ती. त्याच्यामुळे म्हणलं नवीन काहीतरी आज आहे तर घ्यावा व्हिडिओ आणि सांगावं तुम्हाला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेतलाय बघा. कशी मस्त अशी भारी डाळ पडते.
एकदम फास्ट फिरवायला गेला ना तर याचा ना भुगा होतो, त्याच्यामुळे आपलं हे अशी साईडला पांगून घ्यायची चौ साईडने, म्हणजे दुसरी डाळ तिथं पडायला. आणि नंतर जर जास्त झालं, जास्तच होणार आहे, कारण आहे ना हरभरा जास्त येतं त्याच्यामुळं जास्तच होणार आहे ही. मग तिकडं चटईवरती काढून घ्यायचं आणि आहे असं त्याला उपणून पाकडून चांगलं निवडून नीट करून इकडून तिकडून त्याला गिरणीवरती दळायला द्यायचं. तर जातेवरती पण होईल बारीक बेसन पीठ, पण पाहिजे तसं व्हायचं नाही, त्याच्यामुळे मी घरी काय बनवणार नाही, आपलं तिकडं देणार आहे गिरणीवरती दळायला. बघा अशी डाळ बनवलेली तुम्ही कधी बघितली आहे का? जी शेतकरी आहेत त्यांना तर माहिती आहे, त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांनी नाही बघितली त्यांनी सांगा कमेंट करून. आणि मी बनवलेली डाळ पण कशी झाली आहे, चांगली आहे का व्यवस्थित आहे का ती पण सांगा. बघा अजून एकदम फास्ट फिरवलं ना तर त्याचा एकदम भुगा असा होतो या, <laughs> त्याच्यामुळे फास्ट नाही तरी पण मी फिरवलं. असू द्या, बघू. आता दुपारचे 12 वाजून गेलेत बघा आणि बाहेर असं सगळं ऊन पडलंय चांगलं. या उन्हात आहे ना एक दिवस ही डाळ नीट करून वाळवायची चांगली, स्लॅबवरती टाकायची वाळायला, म्हणजे चांगली वाळून निघते. आणि नंतर ना मग द्यायची दळायला. तवर दिवाळी पण येते जवळ येते, म्हणजे काय 4 दिवसावर दिवाळी आली. 20 तारखेला म्हणजे सोमवारी येईन, त्या सोमवारी पहिली आंघोळ आहे बघा दिवाळीची. आणि त्याच्या अगोदरच आपल्याला ही एक एक पदार्थ बनवून घ्यावा लागतो. आणि दिवाळी अजून काय भरलेली नाही बघा. तर दाजी म्हणाले आज आपण गावातनं आलं ना की दिवाळीची यादी बनवू आणि संध्याकाळी दिवाळी भरून आणू मस्त असं, म्हणजे एक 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 आपलं वस्तू बनवून घ्यायला. तर चला राहिलेला हरभरा मी घेते असंच हळूहळू भरडून. आणि नंतर ना मग ह्याला उपणायचं, पाकडायचं, त्याच्यातली सगळी हे काढायचं, पाला हरभऱ्याचा जेवढा पाला आहे ना तेवढा सगळा साईडला काढायचा आणि डाळ नीट करून ठेवायची. तर चला याच्यातली डाळ प्रियंकाला पूजाला पण देणार आहे मी आणि मला पण ठेवणार आहे दळून आणलेली. सासूबाईंना पण गावात द्यायची. बघा मस्त अशी डाळ होते. बघितलं का? चला घेते भरडून. इकडं ही ठेवली काढून याच्यात, कारण आहे ना इथं जास्त व्हायला लागली, म्हणलं इकडं सरकवण्यापेक्षा काढून ठेवा, पण त्या पातेल्यात पण जास्त झाली, त्याच्यामुळे आता सरकवूनच ठेवणार आहे. आणि राहिलेलं हरभरा या पिशवीतलं आणि ह्या पाटीतलं सगळं असं मस्त असं भरडून घेणार आहे. तर चला असू द्या, करते व्हिडिओला इथंच. आणि तुम्ही माणसांना काय माहिती नसल्यामुळे ताई दाखवते आणि सांगते आम्हाला जातं ही. तर माझ्या शेतकरी बहिणींना सगळ्यांना माहिती आहे, मावशांना काक्यांना जातं म्हणजे काय असते. आणि जात्यावरती पहिलं पीठ दळायची नाही का, प्रत्येक असं गिरणी नव्हत्या ना, तर ह्याच जात्यावरती पहिल्या बायका, पहिली लोक लय म्हणजे कामं पण तशीच असायची, त्याच्यामुळे त्यांचा आहार पण तसाच होता ना, त्याच्यामुळं भरपूर असं दळावं लागायचं. गहू, ज्वारी, बाजरी, तर याच्यावरतीच पीठ काढून भाकरी बनवायची बघा. भाकरी चपात्या काय असेल ती पहाटे उठून दळायची. आपल्याला आता मी एवढंसं दळते मगाच्यापासून, तर माझ्या जीवावर आले कधी हे संपण असं वाटतंय. हात दुखून येतो या, हात दुखून येतोय मगाच्यापासून. पहिल्या बायका या जात्यावरती दळायच्या, पण आजकाल ही जाते बुडत चालले, तर गिरणी निघलेत. आणि ही जे हरभरा मी भरडते ही भरडायच्या सुद्धा गिरणी निघलेत. दाजी मला म्हणले होते मी गावात नेतो आणि गिरणीतनं भरडून आणतो, मग तू नीट करून दळायला दे. पण म्हणलं नको आहे आपल्या शेजारच्या ताईंच्या जातं तर कशाला भरडून आणायचं, मी भरडते बसल्या बसल्या घरी. त्याच्यामुळं मी ही भरडायला घेतलेलं आहे बघा. तर माझी निम्मी अर्धी डाळ भरडून झाली, निम्मी अर्धी राहिली, ती पण घेते आता उरकून. तर चला असू द्या, बाय बाय.